नमस्कार मित्रांनो, आज 28 मे. आजही महाराष्ट्रातील या 8 जिल्ह्यांना वादळी पावसाचा अलर्ट आहे. तर काही जिल्ह्यांमध्ये जोरदार वारे आजही बघायला मिळणार आहे. काही भागांमध्ये दुपारनंतर वातावरणात बदल होऊन संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये वाऱ्यांचा वेग आहे तो जास्त राहणार आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये आज दुपारनंतर जोरदार पावसाची शक्यता आहे. एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, सूर्याची तप्त किरणे जमीन भाजून काढत असल्याने राजस्थानातील फालोदी येथे देशातील सर्वाधिक तापमान नोंदले गेले. आत्तापर्यंतच्या उच्चांकी 50 अंश सेल्सिअस तापमानाची या भागामध्ये नोंद झाली आहे. महाराष्ट्रातील बऱ्याच भागामध्ये तापमानात वाढ होताना बघायला मिळत आहे. बऱ्याच ठिकाणी 40 अंशाच्या पुढे तर काही ठिकाणी 44 अंशापेक्षा अधिक तापमान नोंदले गेले आहे. त्यामध्ये मागील 3-4 दिवसामध्ये 44च्या पुढे तापमान असलेली काही ठिकाणे, अकोल्यामध्ये 45.6 अंश सेल्सिअस तापमान हायेस्ट नोंदले गेलं. यवतमाळमध्ये 45.5, परभणीमध्ये 45.2, अमरावतीमध्ये 44.4, ब्रह्मपुरी आणि वर्ध्यामध्ये 44 अंश सेल्सिअस जास्तीचं तापमान नोंदलं गेलं. मागील 24 तासामध्ये जो काही राजस्थानातील फालोदीचा भाग आहे या परिसरामध्ये 50 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. यंदाच्या हंगामात तापमानाचे अर्धे शतक गाठणारे फालोदी हे जगातील दुसरे सर्वात उष्ण शहर ठरले आहे. पाकिस्तानातील जाकोबाबाद हे 50.5 अंश सेल्सिअस तापमानासह पहिल्या क्रमांकाचे उष्ण शहर ठरले आहे. भारतीय हवामान विभागाच्या नोंदीनुसार मागील 48 तासामध्ये फालोदी येथे सर्वोच्च तापमान 49 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. दुसऱ्या दिवशी तापमानाने 50 गाठली. यापूर्वी 22 may 1998 रोजी येथे सर्वोच्च जे तापमान होतं ते 48.8 अंश सेल्सिअस इतकं नोंदलं गेलं आहे. दिवसेंदिवस तापमानात मोठ्या प्रमाणात वाढ होताना बघायला मिळत आहे. आज महाराष्ट्रामध्ये बऱ्याच भागामध्ये जोरदार वारे बघायला मिळणार आहे. वाऱ्याचा वेग कोणत्या भागामध्ये जास्त राहील तर पुणे विभाग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागांमध्ये बऱ्याच ठिकाणी ताशी 25 ते 35 या वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. तसेच नाशिकच्या पट्ट्यामध्ये नाशिक, अहमदनगर या परिसरात देखील ताशी 25 ते 35, तसेच मराठवाड्यात ठिकठिकाणी ताशी 25 तर काही ठिकाणी 35 पर्यंत वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. तर पाऊस कोणत्या भागामध्ये बघायला मिळू शकतो तर कोकण पट्ट्यामध्ये आज सकाळपासूनच पावसाचे वातावरण बघायला मिळेल. दुपारनंतर ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. सकाळी देखील हलक्या पावसाची शक्यता कोकण पट्ट्यामध्ये आहे. इतरत्र बहुतांश भागामध्ये मोकळं कोरडं वातावरण जरी बघायला मिळालं तरी पण काही ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे.
नाशिक विभागामध्ये देखील दुपारनंतर तुरळक ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण बघायला मिळेल. आज पावसाचा जोर बहुतांश भागामध्ये कमी आहे. दक्षिण कोकणामध्ये आणि आसपासच्या परिसरामध्ये तुरळक ठिकाणी हलका पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. अमरावती विभागामध्ये देखील अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरात देखील विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण बघायला मिळेल. तर पावसाची शक्यता तशी नाहीच्या बरोबर आहे. तुरळक भागामध्ये हलका पाऊस बघायला मिळू शकतो. तर हा जो पट्टा आहे मित्रांनो, नाशिक, अहमदनगर तसेच पुणे, सोलापूर, कोल्हापूर या परिसरामध्ये बहुतांश भागामध्ये जोरदार वारे वाहण्याची शक्यता आहे. इतरत्र देखील मराठवाडा, अमरावती विभागात देखील वारे बघायला मिळतील. फक्त कोकण विभागामध्ये थोडासा वाऱ्याचा वेग आहे तो कमी राहील. या भागामध्ये काही ठिकाणी पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील जोरदार वारे बघायला मिळतील. तसेच उष्ण लाटेचा येलो अलर्ट राज्याच्या उत्तरी परिसरांना आहे, जसं की नाशिकचा उत्तरी परिसर, धुळे, जळगाव तसेच मराठवाड्यातील काही परिसरामध्ये देखील हिंगोली वगैरे, नांदेडच्या काही परिसरामध्ये उष्ण लाटेचा येलो अलर्ट आहे. काही भागामध्ये उष्ण लाट आपल्याला या परिसरामध्ये बघायला मिळू शकते. ही होती महत्त्वाची अपडेट आजची. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.